नमस्कार, मी अपूर्वा. आसन एक फायदे अनेक यामध्ये आज आपण मलासन म्हणजेच फुल स्क्वॉट शिकणार आहोत. हे आसन कुणी कुणी करावं? तर तुम्ही जर येणाऱ्या 3 ते 6 महिन्यांमध्ये कन्सीव्ह करणार असाल, म्हणजेच गर्भधारणेसाठी प्रयत्न करणार असाल, तर हे आसन अगदी दररोज 2 ते 3 मिनिटं करावं. याच्यामुळे पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग आणि ओपन राहतो. याबरोबरच इव्हन प्रेग्नन्सीमध्ये सेकंड आणि थर्ड ट्रायमेस्टर म्हणजेच चौथ्या ते 9व्या महिन्यापर्यंत अगदी ड्यू डेटपर्यंत हे आसन दररोज करावं. याच्यामुळे बाळाची पोझिशन सुधारते आणि नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस वाढतात. फक्त प्लासेंटा प्रिव्हिया किंवा low lying placenta, breech baby position यासारख्या काही कंडिशन्स असतील तर एक्सपर्टच्या गायडन्सनीच हे आसन करावं. शिवाय पचनक्रियेचे विकार म्हणजेच ब्लॉटिंग, कॉन्स्टिपेशन, इनडायजेशन ह्यासारखे इश्यूज असतील तरी सुद्धा या आसनाचा सराव नक्कीच फायदा करेल. ज्या लोकांना पोट साफ न होण्याच्या तक्रारी आहेत त्या लोकांनी दररोज सकाळी मलासनामध्ये बसून एक ग्लास गरम पाणी प्यायला सुरू करा. आता हे आसन कोणी करायचं नाहीये हे बघूया. ज्या लोकांच्या गुडघेदुखी किंवा त्याच्याशी रिलेटेड शस्त्रक्रिया झालेल्या असतील त्या लोकांनी हे आसन करणं टाळावं. त्याचबरोबर हर्निया किंवा आतड्यांचे रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील तरी सुद्धा एक्सपर्टच्या गायडन्स अंडरच हे आसन करावं. यासाठी दोन्ही पायांमध्ये साधारण खांद्या एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही पावलं स्लाइटली बाहेरच्या बाजूला वळवून घ्या आणि श्वास सोडत सावकाश खाली बसायचं. आता ह्या आसनामध्ये होणाऱ्या कॉमन मिस्टेक्स बघूया. कधी कधी ग्रॉइन टाईट असल्यामुळे दोन्ही गुडघे आपसूक जवळ यायला लागतात आणि पाठीचा सुद्धा बाक होतो. अशा वेळेला दोन्ही कोपऱ्यांचा उपयोग करून गुडघे लांब करा आणि पाठीचा मणका कॉन्शियसली सरळ ठेवा. आता काही जणांना सुरुवातीला ग्रॉइनमध्ये असणाऱ्या टाईटनेसमुळे मलासन करणं थोडं अवघड जाऊ शकतं. त्यावेळेला योगा ब्रिक्स किंवा पिलोजचा उपयोग करून आपण मलासन नक्कीच करू शकतो. यासाठी 2 पिलोजचा आपल्याला आधार घ्यायचा आहे आणि सपोर्टेड मलासनाची प्रॅक्टिस सुरू करायची. आणि अगदी नेहमीप्रमाणेच आसनाची प्रॅक्टिस करत असताना ओव्हर स्ट्रेच होत नाहीये ना किंवा अनकम्फर्टेबल, पेनफुल वाटत नाहीये ना याची काळजी घ्या. त्याचबरोबर श्वसन मात्र संथ आणि दीर्घपणे सुरू ठेवा. मलासनाचा तुम्हाला कसा उपयोग झाला हे मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.